तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस, तर आज वार बुधवार. आवक तुम्ही पाहू शकता, एक दोन लाईनीचा निलाव झालेला आहे आणि बाकीचा निलाव बाकी आहे. तर आवक तुम्ही बघू शकता. आजचा काय बाजारभाव चालू आहे, चला तर बघायला जाऊ. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अभोणा कांदा मार्केटचे तुम्हाला बाजारभाव बघायला भेटतील, रोज नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. तर पहिलंच ट्रॅक्टर आहे, तेराशे पाच रुपये गेला आहे, एक हजार तीनशे पाच, one thousand three hundred five rupees. बाराशे नऊ, बाराशे नव्वद. कुठला कांदा आहे? करंबे. बाराशे नव्वद. तर असा आहे कांदा, गोल्ट आहे, एक हजार तीनशे पंचावन्न रुपये गेला आहे,
अरे अरे आहे बरी जाईल पाठी आणेल आम्ही.
एक हजार तीनशे पंचावन्न रुपये. चौदाशे तेराशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे. तर असा कांदा आहे, पंधराशे वीस रुपये गेला आहे.
कुंडाणे बर.
तर गोल्टी गोल्टी काय भाव गेली हो? नऊशे. ठीक. तर हे दादा आहे, तर त्यांचा कांदा आपण बघू कशी क्वालिटी गेली, काय काय भाव गेला. कुठले भाव? बगुर्डीचे आहे ते. आणि हा बियाणं कोणतं होतं आणि काय भाव गेला आहे? बाराशे पस्तीस, एक हजार दोनशे पस्तीस रुपये भाव गेला आहे. बगुर्डीचा कांदा आहे आपला जवळचा, बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी. क्वालिटी आठशे रुपये काय.
कोणता मोबाईल आहे? नोकियाचा आहे का?
नाही, तर असा कांदा आहे बाराशे. कडला कांदा हो? बाराशे साठ,
हे बाय.
एक हजार दोनशे साठ रुपये गेले.
ऐक ना, हे गॅरेज माहिती आहे का पुलाजवळचं? त्याच्या पाठीमागे.
बाराशे बाराशे पंचवीस, एक हजार दोनशे पंचवीस रुपये गेले. One thousand two hundred twenty five rupees.
तर बघू शकता पाण्याचं वातावरण झालंय अजून. नाही, काय भाव घ्या?
सांगा ना, नाही ना येणार अशा.
<laughs> काय भाव घ्या? बाराशे पस्तीस.
भरणारी गाई पळ जाई मग.
आपले कांदे भरणार आहे इथले मार्केट कमिटीचे, तर काय स- काय म्हणणं आहे भाऊ?
आमचं भाऊ तर असं म्हणणं आहे का ना, शेतकरी बांधवांनी ना का फाळक्याचे ना भाव वाढले पाहिजे, कारण की ते भरणाऱ्यांना साठ रुपये भाव पडतो आणि फाळका इतका मोठा पडतो की त्यांना भरायला जमत नाही, ते साठ रुपयाने परवडत नाही त्यांना.
हा.
तर माझं म्हणणं असं आहे कमिटीला की त्याचा फाळका सत्तर किंवा ऐंशी रुपये व्हावा.
अ, बरं चालेल. चौदा नव्वद. चौदाशे नव्वद. तर चौदाशे नव्वद रुपये गेला. तर पावसाचं वातावरण फुल झालंय आता. शेतकरी काय गडबडीत आहे, पटापट भाव विचारून आपण निघू. काय भाव घ्या हो? अकराशे पन्नास रुपये गेलाय हा. तर अजून बराचसा निलाव बाकी आहे आणि पाऊस सुरू झालाय अजून. तर आता मार्केट यार्ड म्हणजे शेडमधले निलाव चालू आहेत, तर आपण चला शेडमध्ये जाऊ.